आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
व्यवसायात नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. डॉ. दिनकर राऊत. डॉ. दिनकर राऊत यांचे मित्र लिंबाजी ढेंगे यांनी राऊत यांना जेवणासाठी आमंत्रित केले होते. लिंबाजी यांनी डॉ. दिनकर राऊत यांचे अशा प्रकारे स्वागत केले की ते अविश्वसनीय होते. 32 तोफाची सलामी, फटाक्याची आतिषबाजी, फुलांनी सजवलेली पाऊलवाट, चरणपूजन. त्याचे संपूर्ण कुटुंब कौतुकाच्या आणि आभाराच्या शब्दांनी मनापासून सत्कार करण्यास खूप वेडे होते की तुम्ही आमच्या लिंबाजींना कोविडमध्ये वाचवला, तुम्ही आमच्यासाठी देव आहात, तुमचे जीवन वाचवणारे काम आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत विसरू शकत नाही. हे माझ्या कल्पनेबाहेर आहे. काल मला कळले की आपल्या वैद्यकीय व्यवसायाला नोबेल व्यवसाय का म्हणतात. आपण देव नाही, पण त्यांच्यासाठी आपण देवापेक्षा कमी नाही. मला मिळालेले समाधान कधीही पैसे कमवण्याशी मोजले जात नाही किंवा त्याची तुलना केली जात नाही. नैतिक कामे तुम्हाला कमाईपेक्षा जास्त समाधान देतात. तुमच्या कामाशी प्रामाणिक राहा आणि व्यवसायात नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. आमच्यासाठी काम ही पूजा आहे. देवाच्या शोधात कुठेही जाण्याची गरज नाही. हे प्रसंग आपल्याला नोबेल व्यवसायात डॉक्टर असल्याचा अपार आनंद आणि अभिमान देतात. डॉ. दिनकर राऊत यांचे मित्र लिंबाजी ढेंगे यांना डॉ. दिनकर राऊत यांच्या रुग्णालयात कोविडमुळे दाखल करण्यात आले होते. त्यांची श्वसनक्रिया बंद पडली होती आणि त्यांचा स्कोअर 22पेक्षा जास्त होता. ते 3 आठवड्यापासून नॉन इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेशनवर होते. त्यांना वादळी कोर्स होता. ते खूप आध्यात्मिक होते आणि त्यांची इच्छाशक्ती खूप मजबूत होती. डॉ. राऊत व त्यांच्या टीमने ज्ञान आणि कौशल्याने त्यांच्यावर उपचार केले आणि निसर्गाने त्यांना बरे केले. औषध ही अनिश्चिततेची शाखा आहे आणि संभाव्यतेची कला. हे रॉकेट सायन्स नाही. आम्हाला योग्य निदान व्यवस्थापन माहीत आहे, परंतु योग्य निदान आणि योग्य उपचार असूनही आम्हाला निकालाबद्दल खात्री नाही, कारण निकाल यजमानाच्या रोगप्रतिकारक प्रतिसादामुळे ठरवला जातो, जो सर्वात अप्रत्याशित आहे. काही जण आजारी असतात, ते यजमानाला कोणतेही नुकसान न करता आनंदाने राहतात. काही जण विषाणूजन्य रोगजनक बनतात आणि नुकसान करतात. हे असे का आहे हे आपल्याला माहीत नाही. कोणताही सूक्ष्मजीव प्रयोगशाळा रोगजनक आणि कोणतेही रोगजनक जीव वेगळे करणार नाही. त्यामुळे यजमान रोगप्रतिकारक शक्ती आणि जीवाणूंमधील संबंध बिघडले आहेत. ऑटोइम्यून समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. आपण ज्या कारणाला इडिओपॅथिक म्हणतो आहोत ते आपल्याला समजत नाही, परंतु असे नाही की ते कारण आहे, परंतु आपल्याला ते समजू शकत नाही. डॉ. आंबेडकर सरांनी ते सुज्ञपणे म्हटले आहे की पिटी ड्यू इडियट डॉक्टरची दयनीय अवस्था आयडिओपॅथिक आहे, अशी प्रतिक्रिया डॉ. दिनकर राऊत यांनी प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.